नमस्कार, मी VAIBHAV PATIL. आज आपण पाहणार आहोत ललिता पंचमी निमित्त श्री मलंगगडावर पायी दिंडी सोहळा. सर्व स्वयंसेवकांनी दिलेल्या व्यवस्था अगदी चोखपणे पार पाडल्या. सकाळी बरोबर 8 वाजता वाडीगावच्या पुरातनकालीन दत्त मंदिरापासून दिंडीला सुरुवात करण्यात आली.
झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव, झाला तुझाच भास. जिथ जाती बिभू केली तिथ भरवला घास, जिथे ठेवली आस, जिथ ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्या वाऱ्या. हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
आता उघडल दार बघ अवघ्या जगाच, आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात, तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात. जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, तुझ्या पायावर माझ्या आसवांचा अभिषेक. मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. किती असू दे प्रवास, किती होऊ दे रे त्रास, तुला वचन हे माझं हाच गजर रे आज.
खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वार करी पंथ पांडुरंग, वार करी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज तान्हा विठू समग. तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज तान्हा.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. फेसबुक दिंडी, फेसबुक दिंडी, माझ्या गाभारी माझी पंढरी.
भाव विसरून बळी, द्वैत भाव विसरून बळी, द्वैत भाव विसरून बळी, द्वैत भाव विसरून बळी. अंबे तुझे गोंधळी, अंबे तुझे गोंधळी, अंबे तुझे गोंधळी, अंबे तुझे गोंधळी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे. आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे. जय श्रीराम, जय श्रीराम. नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम.